हे बघा, हा जो छोटा छोटा दिसतो तुम्हाला शेपूच्या झाडासारखं.
याच्या इकडे दिसेल.
आणि इकडे बघा, हे बघा, शेपूच्या झाडासारखाच असते, फक्त शेपू हा वर वाढते आणि हा जमीनला लागून असते. हा पूर्ण या ठिकाणी इथे दिसलेला आहे. हे आतमध्ये बी आहे इकडे छोटे छोटे झाडं. तर याची तुम्ही भाजी बनवून खा. याची जर भाजी जशी आपण जनरल भाजी करतो तशीच भाजी करायची आहे. लसण, कांदा, सांबार, मिरची हे सर्व टाकून. तर इथंसुद्धा दिसला मला मोठा. हे बघा, हे बघा, गौरनं पहा. आणि यात जमीनला लागून असते, टच, जमिनीला टच असते असा हा. इकडे बघा, आणि असा लांब वाढते, लांब पसरत जाते जमीनवर. इकडे आलेलो आम्ही कुंभारी साईडला, अकोला जिल्ह्यामध्ये, आणि इकडे आम्हाला तो सापडलेला आहे. तर याचेसुद्धा फायदे फार जबरदस्त आहेत. आणि हे पित्तपापडाचे काय फायदे आहेत हे तुम्हाला बाजूला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर असे याचे फायदे तुम्ही नेऊ शकता, घरी सावलीत वाळू घालून ठेवू शकता आणि याचं पावडर करून खाऊ शकता, किंवा याची तुम्ही भाजी जरी खाल्ली तरी फार सुंदर आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि अनेक अनेक व्हिडिओ तुम्हाला टाकीन मी. तर धन्यवाद. व्हिडिओचे लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकणार. दिसत आहे? हा. तर अशा पद्धतीनं जंगलात जाऊन त्या गोष्टीचा शोध घ्यावा लागते, तेव्हा कुठे ह्या गोष्टी अवगत होतात. तर आम्ही इकडे काही नवीन भाज्या शोधलेल्या आहे, तुम्हाला दाखवले मी. इथं बघा, गोखरूला फुलं आलेले आहेत. आता गोखरू फुलावर आहे हा. हे बघा, गोखरू फुलावर आलेला आहे. हा आहे गोखरू, याला काटे येतात. हा किडनी संबंधी आणि लघवीच्या प्रोस्टेटसाठी हा काम करतो चांगल्या पद्धतीनं.
गोखरू प्रोस्टेटवर चांगला काम करते, याची भाजीसुद्धा होते. हा रानातून आणलेला आम्ही रानशेपू आणलेला आहे. आता याची बारीक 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 ह्या पूर्ण आणला पहा, इतका वेचून आम्ही ह्या इतका आलेला आहे. आणि याची पूर्ण अशी वेगवेगळी करायची आहे. आणि याच्यामध्ये कांदा, लसण, सांबार, मिरची हे टाकून मोकळी किंवा तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून याला आपण बनवू शकतो. आता बनल्यानंतर व्हिडिओ पुन्हा पाहत राहा आणि भाजी कशी बनते, कशी बनायची हे तुम्हाला दाखवतो आम्ही. रानशेपू, ज्याला आपण पित्त पापळा म्हणतो, पित्त पापळा एवढा जमा करायला आम्हाला कमसे कम 2 घंटे लागले.